अजित पवार गटाच्या आमदारांना सुप्रीम कोर्टाची नोटीस. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन्ही प्रकरणे एकत्र ऐकली जाणार. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर आमदार अपात्रतेचा मुद्दा समोर आला. या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर पार पडलेल्या सुनावणीत कोणत्याही पक्षाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यात आले नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून न्यायालयात धाव घेतली आहे. शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांनी एकमेकांचे आमदार अपात्र करण्याची मागणी करत सर्वोच्च न्यायालयात अर्ज केले आहेत. विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे सोपवला, तर दुसरीकडे शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर पक्षाच्या शिंदे आणि ठाकरे गटाकडून एकमेकाच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबर ते डिसेंबर 2023 या कालावधीत शिवसेना आमदार अपात्रतेवर सुनावणी पूर्ण झाली. त्याचा निकाल राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारी रोजी जाहीर केला. पण राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना दिलासा देतानाच ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवले नव्हते. दरम्यान आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात झाली. यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन्ही प्रकरणे एकामागोमाग एक असे ऐकू, असे न्यायाधीश DY Chandrachud यांनी सांगितले. यावेळी अजित पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या 41 आमदारांना कोर्टाने नोटीस जारी केली आहे. आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. यावेळी शरद पवार यांच्या पक्षाच्या वतीने मनोज सिंघवी यांनी युक्तिवाद केला. शिवसेना प्रकरणाची सुनावणी 3 सप्टेंबरला आहे. त्यामुळे 3 तारखेला हे प्रकरण कोर्टापुढे ऐकले जाण्याची शक्यता आहे. 3 सप्टेंबरला यावर सुनावणी झाली तर दाट शक्यता आहे की सप्टेंबर अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या प्रकरणी निकाल येईल. जरी आमदार अपात्र झाले तरी ही अपात्रता फक्त 11 नोव्हेंबरपर्यंतच असेल, असे मत सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केले आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात.
कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.